श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत तूळ राशीच्या जातकांना संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान का दर्शवतं? तुमचा आत्मविश्वास. लग्नस्थानाचे अधिपती सप्तम स्थानातनं मेष राशीतनं गोचर करत आहेत 29 जून पर्यंत. त्यामुळे आत्मविश्वासाच्या दृष्टीने अतिशय शुभ महिना हा म्हणता येईल. या महिन्यात कुठलाही महत्वपूर्ण डिसिजन घ्यायचा आहे, एखाद्या योग्य ठिकाणी तुम्हाला गुंतवणूक करायची, त्यासाठी सुद्धा प्रेरित करणारी स्थिती या महिन्यात दिसून येत आहे. धनस्थानाकडे जाऊयात. कुटुंबाचं सौख्य तुम्हाला या महिन्यामध्ये संमिश्र मिळेल. या ठिकाणी असणारी मंगळ देवतेची रास आणि मंगळाचं गोचर हे लाभातनं होतंय सिंह राशीतनं. त्यामुळे 6 जून नंतर तुमच्या कुटुंबामध्ये एखादा महत्वपूर्ण प्रसंग किंवा एखादा महत्वपूर्ण कार्य घडून येणं आणि त्या कार्यासाठी तुमच्याकडनं जास्त वेळ आणि पैसा खर्च होणं या बाबतीमध्ये योग दिसून येत आहेत. अर्थात यामधनं तुम्हाला समाधान मिळणार आहे, आनंदही प्राप्त होणार आहे. राशीपत्रिकेतील तृतीय भावाकडे जाऊयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धीचं हे तिसरं घर आहे. या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी गुरुदेवतेची रास, गुरूंचं गोचर हे राशी कुंडलीतील मिथुन राशीतनं होत आहे. मिथुन राशीतनं जेव्हा गुरुदेव गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला परिश्रम अधिक घडवतात, पण ते परिश्रम स्मार्ट वर्कमध्ये असतात. तुम्ही तुमचं काम करताय ते अगदी स्मार्टली करता. त्या कामामध्ये तुम्ही जास्त वेळ व्यतीत न होता अगदी व्यवस्थित नियोजनबद्ध ते काम करून दाखवता आणि त्या माध्यमातून मीडिया क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, वार्ताहर म्हणून तुम्ही कामाला आहात, तर नक्कीच तुमच्यासाठी सुद्धा शुभ संदेश, शुभ संकेत निर्माण करून देणारी स्थिती गुरुदेवांच्या कृपेने प्राप्त होत आहे. परिश्रम नक्कीच घडतील, पण ते परिश्रम तुम्हाला आनंद, समाधान आणि नावलौकिक प्राप्त करून देणारे असतील. प्रवासाचे योग छोट्या खाणी तुम्हाला या महिन्यात नक्कीच दिसून येत आहेत. राशी कुंडलीतील चतुर्थ भावाकडे जाऊया. चौथं घर हे वास्तू आणि वाहन सुखाचं आहे आणि मातृसुखाचं आहे. या सर्व दृष्टीने विचार केला तर चतुर्थ स्थानामध्ये शनिदेवतेची रास आणि शनींचं गोचर षष्ठातनं होत आहे. त्यामुळे शनी महाराज तुम्हाला या महिन्यामध्ये वास्तू आणि वाहन खरेदी करण्याकडे कल देतील. विचार किंवा डोक्यामध्ये एखाद्या संकल्पना येणं किंवा या संदर्भातील विचार येणं, चिंतन होणं असे काहीसे परिणाम या महिन्यात दिसून येत आहेत. रोज आपण वास्तू आणि वाहन खरेदी करत नाही, पण वास्तू आणि वाहन खरेदी करणाऱ्या वर्गासाठी ही सूचना होती. याचबरोबर जिथे तुम्ही राहताय त्या घरामध्ये सुद्धा समाधान मिळणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने विचार केला तर स्थानाचे अधिपती षष्ठात्न गोचर करतात त्यावेळेस घरामध्ये काही अंशी आजारपणाच्या तक्रारी निर्माण झालेल्या दिसून येतात आणि त्या माध्यमातून घरामध्ये चिंतन, चिंता, काळजी या सगळ्या गोष्टी दिसून आल्याच. त्यामुळे तुम्ही सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे, दिलेली उपासना जी तुमच्या आरोग्य वृद्धिंगत करून देण्यासाठी आहे आणि वास्तूमध्ये समाधान आणि आरोग्य प्राप्त करून देण्यासाठी असेल ती उपासना तुम्हाला करायची आहे. राशी कुंडलीतील चतुर्थ भावावरून आपण मातृसौख्य पाहतो. आईच्या आजारपणासाठी किंवा आईच्या आरोग्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त काळजी चिंता वाटत असेल तर त्यातनं सुद्धा बाहेर पडण्यासाठी ही दिलेली उपासना उत्तम राहणार आहे. राशी कुंडलीतील पंचम स्थानाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाचं पाचवं घर आहे. शिक्षणासाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. त्यामध्ये राहुदेव आहेत. पंचमात राहुदेव आले की तुम्हाला बदल परिवर्तन करणं, शिक्षणामध्ये एखादा विषय किंवा एखाद्या विषयाचा अभ्यास करून देणं, यासाठी प्रेरित करणं असे उत्तम शुभयोग आणतात. पंचमातला राहू अगदीच काही वाईट नसतो. पंचम स्थानात जेव्हा राहुदेव येतात त्यावेळेस तुम्हाला तेथील सुख किंवा तेथील नवीन काहीतरी संशोधक वृत्ती वाढवण्याचं काम करतात. अर्थात ज्या स्थानात येतील त्या स्थानाचं सुख ते देत असतात. तर पंचमात राहुदेव येतात त्यामुळे तुम्हाला शिक्षणासाठी ते प्रेरित करतील, अभ्यासवृत्ती वाढवतील. काही अंशी अगदी अल्प प्रमाणात जर तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये राहुदेवांची स्थिती उत्तम नसेल तर मात्र तुम्हाला अभ्यासापासून लांब घेऊन जाणं, विविध विषयांवरती चिंतन करायला लागणं, मोबाईल, टीव्ही, इंटरनेट, यूट्यूब या माध्यमातून तुम्हाला जास्त वेळ व्यर्थ करायला लावणं, खर्च करायला लावणं आणि त्या माध्यमातून अभ्यासातनं मन डायव्हर्ट होणं या सगळ्या गोष्टी आणू शकतात. मग यासाठी तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये राहुदेव कसे आहेत हे पाहणं आवश्यक आहे. मग राहुदेव जर अशुभ स्थितीमध्ये असेल तर कोणती उपासना कराल, तर पशु पक्ष्यांना दाणा देणं, पाणी ठेवणं, पाणी पिण्यास ठेवणं या गोष्टी तुम्ही करा, नक्की तुम्हाला उत्तम फळे राहुदेव देतील. पंचमावरून आपण संतती सौख्यही पाहतो. संतती सुखाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. षष्ठ स्थानामध्ये असणारी मीन रास आणि गुरुदेवतेचं गोचर हे भाग्यातनं होतंय, त्यामुळे काही अंशी स्पर्धक निर्मिती होणं, एखाद्या कामामध्ये तुम्ही जे काम करताय त्यामध्ये अनेक सहकारी वर्गाचं थोडंसं मार्गदर्शन किंवा सहकार्य कमी होणं अशा काही गोष्टी होऊ शकतात. पण भाग्योदय होणं या सगळ्यात चांगल्या गोष्टी सुद्धा घडणार आहेत. शत्रुपीडा झाली म्हणून आपण खच्चीकरण न करून घेता मन समाधानी ठेवणं, संयम निर्माण करून देण्याची स्थिती सुद्धा गुरुदेव योग्य स्थितीमध्ये भाग्यात आहेत म्हणून प्राप्त होऊ शकतं. त्यामुळे विशेष काळजी चिंता नसावी. आध्यात्मिक उपासना करून देण्यासाठी किंवा खरेदी विक्रीचा तुमचा व्यवसाय असेल तर तो व्यवसाय वृद्धिंगत करून देण्यासाठी गुरुदेवतेचं हे गोचर उत्तम आहे. या माध्यमातून सांगू इच्छिते, तुम्हाला आरोग्याच्या मात्र तक्रारी निर्माण होऊ शकतात. पायदुखीचा त्रास जास्त वारंवार तुम्हाला जाणवू शकतो. तुमच्या राशीला सध्या स्थितीमध्ये साडेसाती नाही आणि गुरुदेवतेचं बळ सुद्धा प्राप्त झालेलं आहे. इथून मागे 14 मे 2025 पर्यंत तुम्हाला गुरुदेवतेचं बळ नव्हतं, त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये संघर्ष हा आलाच. पण आता परिस्थितीमध्ये बदल होणार आहे. गुरुदेव तुमच्या राशी कुंडलीतील भाग्यातनं गोचर जेव्हा करतात त्यावेळेस नवीन नोकरीची संधी निर्माण करून देतात.
व्यवसायामध्ये वृद्धिंगत झालेला दिसून येतो. नवीन व्यवसाय हाती घेण्याचे विचार डोक्यात येतात आणि त्याच्यावरती तुम्ही अंमलबजावणी करता, त्या व्यवसायामध्ये उतरता आणि त्यातनं सुद्धा सुयश निर्माण होतं. म्हणजेच भाग्योदयाच्या दृष्टीने आणि तुमच्या जीवनातील नवीन प्रवासाची सुरुवात करण्याच्या दृष्टीने हा महिना अतिशय शुभ आहे. जोडीदाराचं सुख तुम्हाला या महिन्यात उत्तमरित्या मिळणार आहे. राशी कुंडलीतील दशम स्थानाकडे जाऊयात. दहाव्या घरावर आपण उद्योग, व्यवसाय, नोकरी पाहतो. या सर्वांमधील समतोल साधता येणार आहे का, या सगळ्या गोष्टी पाहत असतो. हा महिना विशेष आहे. तुम्ही जे कार्य हाती घ्याल त्या कार्यामध्ये संपन्नतेकडे घेऊन जाण्यासाठी तुमचा प्रवास सुरू होतोय. तुम्हाला महत्वाकांक्षी बनवण्याचं काम भाग्यस्थानातील गुरुदेव बुधदेव करणार आहे. प्रत्येक गोष्ट आहे ही मी करू शकतो, हे मला जमणार आहे, यासाठी निश्चयाने उठणं, मानी स्वभाव निर्माण करून देणं असे सुद्धा ग्रहयोग तुम्हाला या महिन्यात दिसून येत आहे. बुधदेव ज्यावेळेस रवियुक्त येतील 15 जूनला, त्यावेळेस तुम्हाला बुधादित्य योगाचे सुद्धा भाग्यस्थानातील शुभ परिणाम दिसून येणार आहेत. ते म्हणजे तुमचा जर नवीनच व्यवसाय सुरू केलेला आहे तर नवीन व्यवसाय सुद्धा तेजीत आणण्याचं काम, जो व्यवसाय सुरू आहे तो उच्च स्तरावर घेऊन जाण्याचं काम बुधादित्य योगाने नक्कीच होणार आहे. त्यामुळे काळजी चिंता नसावी. योग्य मार्गदर्शन आणि योग्य पद्धतीने व्यवसायाचं नियोजन करून तुम्ही व्यवसायात उतरा, तुम्हाला सुयश मात्र मिळू शकतं. ज्यांचा द्रव पदार्थासंदर्भातील व्यवसाय आहे, कागद कापड गोड पदार्थासंदर्भातील व्यवसाय आहे, या सर्व वर्गाला सांगू इच्छिते तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. प्लास्टिक संगणक क्षेत्रातील व्यावसायिक वर्गाला सुद्धा तेजी प्राप्त करून देणारी स्थिती या महिन्यात आहे. लाभाची स्थिती मध्यम आहे. 15 जून नंतर लाभयोग उत्तम दिसून येत आहे. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना खर्चिक आहे, नक्कीच आहे, कारण 12व्या घराचे अधिपती बुधदेव होतात आणि ज्यांचं गोचर भाग्यात नव्हतंय त्यामुळे तीर्थयात्रा, पर्यटन, धार्मिक स्थळांना भेट देणं किंवा पर्यटन स्थळांना भेट देणं या माध्यमातून तुमचा पैसा खर्च होणं असे योग आहेत. याबरोबर आरोग्यासाठी सुद्धा काही अंशी तुमचा पैसा खर्च होऊ शकतो. काही अंशी गुंतवणुकीचे चान्सेस जास्त आहेत. व्यवसायामध्ये गुंतवणूक करू शकाल. नवीन नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला परिवर्तन घडण्याचे योग आहेत. त्यामुळे तुम्हाला काही अंशी स्वतःमध्ये बदल करणं आवश्यक आहे. या महिन्यात तुम्ही स्वतःच्या व्यक्तिमत्वाला जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करणार आहात. माझ्यामध्ये हा बदल होणं आवश्यक आहे, तो बदल मी कशा पद्धतीने केला पाहिजे, मग माझं राहणीमान, माझं दिसणं या सगळ्या गोष्टीवरती मी स्वतः काम केलं पाहिजे. ही आत्मविश्वासाने जिद्द निर्माण होणं आणि त्यावरती तुम्ही काम करणं हे सुद्धा योग आहेत. म्हणजेच तुम्ही स्वतःसाठी खर्च करणं आलंच, त्यामुळे हा महिना स्वतःसाठी खर्च करण्यासाठी उत्तम आहे. या महिन्यामध्ये धार्मिक स्थळांना भेट देण्याचे योग आहेत, तसेच होम हवन, धार्मिक विधी यामध्ये सुद्धा सम्मिलित होण्याचे योग आहेत. त्यामुळे त्या माध्यमातून सुद्धा तुमचा पैसा तुम्ही त्या ठिकाणी दानधर्म करू शकणार आहात. कार्य संपन्न करून देण्यासाठी नववा गुरु अतिशय शुभ असतो, त्यामुळे विवाहाचे कार्य संपन्न या महिन्यात होऊ शकतं.
तुम्ही प्रयत्न करू शकाल. आता आपण उपासनेकडे जाऊयात. उपासनेच्या माध्यमातून गेलो तर राहुदेवांचं बळ मिळेल, शनिदेवांचं बळ मिळेल. तर या संपूर्ण महिनाभर तुम्हाला मारुती स्तोत्र वाचन करायचं आहे. प्रमाणात मतभेद होणं किंवा त्यांच्या करिअरसाठी जास्त चिंतन होणं, चिंता काळजी वाटणं हे काहीसे परिणाम प्राप्त होऊ शकतात, ते मिळू नयेत म्हणून सांगितलेली उपासना करायची आहे. दररोज दत्त मंदिरात जाऊन दर्शन करणं शक्य झाल्यास नक्की करा. नाही जमलं तर दर गुरुवारी दत्त दर्शन घ्या आणि दररोज मारुती स्तोत्र वाचन करा. तुमच्या जीवनामध्ये नवीन बदल, परिवर्तन किंवा भाग्योदय होण्यासाठी याची मदत होईल. आध्यात्मिक बैठक वाढण्यासाठी याची मदत होईल. रोजच्या व्यवहारामध्ये काही कामे अर्धवट राहत असतील तर ती पूर्णत्वाला जातील. काही अंशी कर्ज तुम्हाला गेल्या वर्षभरामध्ये झालं असेल तर ते कर्ज कमी करण्यासाठी सुद्धा तुम्हाला या उपासनेची मदत होणार आहे. राहुदेव पंचमात आहेत, त्यामुळे शिक्षणातल्या अडचणी कमी करण्यासाठी पशुपक्ष्यांना अन्नदान करण्याचा सल्ला मी तुम्हाला याआधी दिलेला आहे. चला तर मग आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली लगेचच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.